पवनचं 4 तारखेचं पण नियोजन झालं आजच, रेश्मा गोडीबरोबर पळल्यामुळे, आणि पवनला पण फेरा चांगला झाला. तर पवनला काय त्या जोटवाला टाकलंय तयार कराय, यांनी घेतलं कुठल्या तरी शीडचं काम, त्यामुळं तो आपल्याला घरी गावानं. आणि ह्याचं नियोजन 4 तारखेचं फिक्स झालंय. आज आदत खोंडा असल्यामुळं त्याला बैलाबरोबर फेरा देता आला नाही, बैलच नव्हता आला माहीत ना रेशमामुळं. पण हाय पळला आपला पवन चांगला. बघा कसा पळतोय, सांगा मला व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये. चालते. गिरिराजला का चला पवनला आणले आपण फाटीव, फेरा द्यायचा त्याला. रेश्मा गोडीबर फेरा आहे.
काढायचे खाली आता नाही.
आपली सुटताना एक चांगली काढा काय पाहून.
सगळ्यांना मी व्हिडिओ काढून त्याचं नसतं का आपलं.
आपला मोठा व्हिडिओ असतो युट्यूबला. आणखी एक चांगला काढ की व्हिडिओ.
काढता का पाहुणे यातनं काढता का? हो का? 3x मधनं ना त्या खाली चला माझ्याकडे 3x मधनं व्हिडिओ आहे ना गुढी वळली का ना खाली व्हिडिओ चालू करून टाक वाटलं तर काय ना मला लावून दिले 3x मधनं.
चला पवनला फेरा.
यश गेला होय, यश गेला.
रेश्मा.
शेत 10 मिनिटं फक्त फेर काढतोय.
मला माहिती ना कोण आलतो नाही ते शिवाय नगर बघितलं.
मित्रांनो, आपल्या पवनचा शॉर्ट व्हिडिओ मी नक्की टाकेल, त्याच्यात बघा आपला पवन कसा पळतोय ते.